नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की कापूस पिकामध्ये दुसरा खताचा डोस कोणता घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फुटवे आणि जास्तीत जास्त पातं लागण्यासाठी नक्की चांगली मदत होणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपले जे आपले जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा. मित्रांनो, कापूस पिकामध्ये मागील पंधरा दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळं वाढ खुंटलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला या ठिकाणी पंचवीस किलो युरिया किंवा पंचवीस किलो अमोनियम सल्फेट या खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, दोन्हीपैकी कोणतंही एक खत आपण या ठिकाणी घेतलं तर आपल्याला जास्तीत जास्त वाढ झालेली पाहायला मिळेल. सोबत मित्रांनो, अधिक फुटवे आणि पाता लागण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दीड बॅग म्हणजेच पंच्याहत्तर किलो आपल्याला डी ए पीचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, डी ए पी वापरल्यामुळं अधिक फुटवे आणि अधिक आपल्याला त्या ठिकाणी पातं लागलेलं पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, कापूस पिकामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी पंचवीस किलो पोटॅश या खताचा देखील आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढेल आणि नंतर बोंड भरण्यासाठी देखील पोटॅशचा वापर आपल्याला या ठिकाणी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला पंचवीस किलो मॅग्नेशियम जे की कापूस पिकामध्ये देणं खूप गरजेचं असते. कापूस पिकामध्ये लाल्या रोगाचे जे प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो तो मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होत असतो आणि तो जर आपण खताच्या माध्यमातून जर पंचवीस किलो आपण मॅग्नेशियम जर दिलं तर आपल्याला जी मॅग्नेशियमची जी डिफिशियन्सी आहे, जो लाल्या रोग आहे तो आपल्याला नियंत्रित करण्यासाठी नक्की चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, कापूस पिकामध्ये किडीसोबत आणि रोगासोबत लढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सिलिकॉन देणं खूप गरजेचं आहे. पंचवीस ते तीस किलो सिलिकॉन प्रति एकर या प्रमाणात आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे. तसंच मित्रांनो, कापूस पिकामध्ये मुळांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आणि कलर कायम राहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला झाईम वापरणं खूप गरजेचं असते. यामध्ये आपण बायोझाईम, प्लॅन्टोझाईम किंवा बायोपॉवर या खताचा वापर पंचवीस किलो प्रति एकर या प्रमाणात घेऊन आपण पिकाची जी मुळांचा जो विकास आहे तो करू शकतो. तर मित्रांनो, हा खताचा डोस सर्व एकत्रित करून आपण वखराच्या मागं पेरू शकतो किंवा या ठिकाणी आपण झाडाच्या बुडाला रिंगण टाकून देखील आपण करू शकतो. तसं मित्रांनो, कापूस पिकामध्ये चौथी फवारणी कोणती करायची हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.